नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हिंदीमधले प्रसिद्ध कवी दुष्यंत कुमार असं म्हणतात की कौन कहता है कि आसमान में सुराग नहीं हो सकता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो. आणि म्हणूनच अटल बिहारी वाजपेयी सुद्धा म्हणतात की मुश्किलों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. विद्यार्थी मित्रांनो, जे मनापासून हारतात ना ते कायम हारतातच, परंतु ज्यांच्या मनामध्ये तळमळ असते काहीतरी करून दाखवण्याची, जिंकण्याची, ते निश्चितच जिंकतात. आणि असंच काहीतरी जिंकण्याची वार्ता मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकासाठी अतिशय आनंदाची बातमी, आणि ही इतकी आनंदाची बातमी आहे की व्हिडिओ शेवट होता होता तुम्ही हा व्हिडिओ कोणाला तरी शेअर केलेला असेल, म्हणजेच आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या महाराष्ट्रामधील एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन मी आलेलो आहे. आज सकाळी मी व्हिडिओ टाकलेला होता की आपल्याला कशा पद्धतीचं पत्र आस्थापनेकडून लिहून घ्यायचं आहे, आणि आपण वाट पाहत होतो कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाची की ते येतील आणि आपल्यासाठी जी आर काढतील. जी आर तर निघाला नाही विद्यार्थी मित्रांनो, परंतु एक अशी आनंदाची बातमी आहे की जी ऐकून तुम्ही निश्चितच प्रचंड तुम्हाला आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. काय जी आरचा मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच असं सांगतो की जर समजा आस्थापना तयार असेल तर आस्थापनेला विद्यार्थी घेऊ शकतात, परंतु अशी मागणी केल्याच्या नंतर अनेक विद्यार्थ्यांना आस्थापनेने सांगितले की तुम्ही चांगलं काम केलं, परंतु लिहून द्यायला कोणीच तयार नव्हतं. आस्थापनेवाले असं म्हणत होते की तुम्ही आधी आम्हाला जी आर दाखवा, नंतर आम्ही तुम्हाला लिहून देतो. परंतु विद्यार्थी मित्र हो, आता ऐका आनंदाची बातमी. विद्यार्थी मित्र हो, आपल्या महाराष्ट्रामधल्या एका विद्यार्थ्याने ही कमाल करून दाखवलेली आहे. मी गोपनीयतेमुळे त्या विद्यार्थ्याचं नाव डिक्लेअर करत नाही, परंतु त्या विद्यार्थ्याला आस्थापनेने असं पत्र लिहून दिलेलं आहे. काय पत्र लिहून दिलेलं आहे त्याचा फॉरवर्ड मी तुम्हाला वाचून दाखवतो की असं ते पत्र आहे. ठीक आहे, मी ते पत्र सुद्धा तुमच्यासोबत शेअर करतो. हा लोगो आहे या ठिकाणी, आस्थापनेचं नाव आहे आणि या ठिकाणी पुन्हा एकदा लोगो आहे आणि तिथे लिहिलेलं आहे की प्रति जिल्हा कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि जिल्ह्याचं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे. पुढे लिहिलेलं आहे की विषय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ वाढवून देण्याबाबत आणि त्याला पुन्हा नियुक्ती देण्याबाबत हे पत्रक निघालेलं आहे. म्हणजे पत्रकच काढून टाकलं त्यांनी सरळ आणि थेट पाठवून दिलेलं आहे या विभागाला. <clears throat> बघा याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे की महोदय, उपरोक्त विषयान्वये आपणास विनंती करण्यात येते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आपल्याकडून आमच्या आस्थापनेमध्ये नामे त्या विद्यार्थ्याचं नाव दिलेलं आहे, याला प्रशिक्षणार्थी म्हणून सहा महिन्याचा सहा महिन्यासाठी नियुक्ती देण्यात आली होती, परंतु त्याचा कार्यकाळ आता संपुष्टात येत आहे आणि त्यामुळं सदर आस्थापनेमध्ये असताना दिलेली कामे तो व्यवस्थितरित्या पार पाडत असे असं निदर्शनास आलेलं आहे व त्याची वर्तवणूक सुद्धा नम्रतापूर्वक होती. तरी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या जी आर मध्ये मेन्शन असलेल्या मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच आणि कौशल्य विकास विभागाच्या उपायुक्त यांच्या म्हणण्यानुसार आमच्या आस्थापनेत मनुष्यबळाच्या आवश्यकतेचा विचार करता सदर प्रशिक्षणार्थीचा कार्यकाळ वाढवून पुन्हा नियुक्ती देऊन रुजू आदेश मंजूर करण्यात यावा ही विनंती. खाली आस्थापनेचे जे मुख्य अधिकारी आहेत त्यांचा सही आहे, शिक्का आहे आणि विद्यार्थी मित्रांनो त्याच्या खाली जे लिहिलेलं आहे ते म्हणजे या जी आरची प्रत त्या ठिकाणी दिलेली आहे. याच्यापेक्षा दुसरी आनंदाची बाब काय असू शकते. आतापर्यंत आपल्याला एकही शासकीय आस्थापनेनं असं लिहून देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला नाही, परंतु ह्या आस्थापनेचं आता मुळामध्ये गोपनीयता असते, बरोबर आहे का नाही, म्हणून मी त्या आस्थापनेचं नाव, त्या विद्यार्थ्याचं नाव तुम्हाला सांगणार नाही, परंतु हे जे पत्र निघालेलं आहे ते अतिशय आनंदाचं आहे आणि अशाच प्रकारचं पत्र, ठीक आहे, आता अशाच प्रकारचं पत्र तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या आस्थापनेकडनं लिहून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही त्यांना विचारा की साहेब खरं सांगा, तुम्हाला माझं काम योग्य वाटलं का, आणि जर तुम्हाला असं काम माझं योग्य वाटलं असेल तर साहेब हे बघा हा पत्र, ठीक आहे, हे आस्थापनेनं लिहून दिलेलं आहे आणि साहेब तुम्ही जर आम्हाला नोकरी दिली, तुम्ही जर आम्हाला संधी दिली तर निश्चितच या गोरगरिबाच्या मुलाचं कल्याण होईल. साहेब त्या ठिकाणी बघा, कारण की विद्यार्थी मित्रांनो आपल्याला प्रेमाने त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आपण लाख दोन लाख रुपये पगार नाही मागून राहिलो, आपला जो रोजगार होता की नाही तोच कालावधी वाढवून मागून राहिलो, कारण की विद्यार्थी सहा महिन्यामध्ये काय होणार, लोक काय विचार करतील, समाज काय विचार करेल, आईवडील काय विचार करतील आणि स्वतः देखील आपली मानसिकता कशी राहील ह्या ह्या विचाराने आपले प्रशिक्षणार्थी मागच्या सहा महिन्यापासून निश्चितच काळजीमध्ये कुठंतरी होते. मागच्या दोन महिन्यामध्ये त्यांची काळजी अधिक वाढली आणि मागच्या एका महिन्यामधलं त्यांच्या डोक्यावरचं जर टेन्शन पाहिलं तर काही काही विद्यार्थ्यांना चष्मे लागले, काही विद्यार्थ्यांचे तर केस जायला लागले, इतकं टेन्शन आलं. परंतु आता त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी ही आहे की विद्यार्थी मित्रांनो हा ड्राफ्ट तुम्हाला लिहावा लागेल, ठीक आहे, हा ड्राफ्ट तुम्हाला लिहावा लागेल, हा ड्राफ्ट तुम्हाला बनवावा लागेल. अनेक विद्यार्थी म्हणतात की सर हा ड्राफ्ट तुम्हीच पाठवा. अरे बाबा, आपण प्रशिक्षणार्थी आहोत, बारावी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, काही विद्यार्थी शिक्षक म्हणून लागलेले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनी कृपया अशी मागणी करणं कुठेतरी चुकीचं आहे की आपला जो जी आर आहे, आपला फॉर्मॅट आहे, आपलं नाव आणि आपली कोणती आस्थापना आहे, तर प्रत्येक आस्थापनेचं पत्र वेगळं राहील. मग काही काही विद्यार्थ्यांचा प्रश्न असा असते की सर हे कुणाला द्यायचं, मी म्हटलं आता घरच्यांना द्या, बरोबर आहे की आता कुणाला द्यायचं जर हे सुद्धा सांगण्याची वेळ जर आपल्यावरती येत असेल तर मग ते कुठेतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांसाठी आता हे बाकीच्या निगेटिव्ह गोष्टी जाऊ द्या, परंतु अतिशय आनंदाची बातमी आहे. मला इतका आनंद झाला, त्या विद्यार्थ्याने फोन केला मला आणि सांगितलं की सर असं असं आहे, आणि मी तुम्हाला सांगतो त्याच्या आनंदाचा पारावार नाही राहिला. मी म्हटलं बाळा तू एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांच्या साठी त्यांच्या आयुष्यामध्ये कल्याण करण्यासाठी हा माइलस्टोन आहे, कारण की आतापर्यंत एकही आस्थापनेनं तशा पद्धतीनं लिहून दिलेलं नव्हतं, परंतु ह्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी लिहून दिलेलं आहे आणि ही किती आनंदाची बाब आहे. म्हणजे त्याने ज्या म्हणजे त्याने मला पत्र हे टाकलं तर ते पत्र टाकल्याच्या नंतर मीच त्याला स्वतःहून कॉल केला. मी म्हटलं बाळा तुझं खूप खूप अभिनंदन. आणि मग तो ऑफिसमध्ये बसलेला होता आणि मग त्याच्यानंतर त्याने थोड्या वेळाने मला पुन्हा कॉल बॅक केला आणि बोलला की सर तुम्ही जो सकाळी फॉर्मॅट दिलेला होता त्याच्यानुसार मग मी सरांशी बोललो आणि मग तो जो फॉर्मॅट होता तर तो मी पुन्हा त्या ठिकाणी सरांकडून लिहून घेतला, तो सरांकडून चेक करून घेतला, मग तो त्यांनी पुन्हा मला मला पाठवला बरं का त्यांनी. म्हणजे बघा विद्यार्थी किती चांगले आहेत.
आणि त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली की सर म्हणले धन्यवाद, ते तुमच्यामुळं सगळं होऊ शकलं, मी तो फॉर्मॅट वगैरे मागू शकलो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज सकाळीच मी व्हिडिओ टाकला की अंशकालीनचे जे विद्यार्थी होते त्यांना जसं पत्र मिळालेलं आहे तसंच आपल्याला सुद्धा बनवायचं आहे. तर ते म्हटल्याच्या नंतर ताबडतोब झालं की नाही, म्हणजे आपल्याला काय करायचं त्या ठिकाणी प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे. प्रयत्न जर केला तर शंभर टक्के होते. आता त्या विद्यार्थ्याची शिफारस केली, शंभर टक्के त्या विद्यार्थ्याला घेणारच आहेत तिथं. म्हणजे विद्यार्थी आता तुम्ही तुम्ही म्हणसाल सर नाव सांग, आता नाव वगैरे मी सांगत नाही, कारण की शेवटी कसं माहिती आहे का, हे जे पत्र आहे ना त्या ठिकाणी आवाज जावक क्रमांकावरती त्याची नोंद झालेली आहे आणि हे शासकीय पत्रव्यवहार आहे. शासकीय पत्रव्यवहार असा मला सार्वजनिक करता येणार नाही, तर त्यामुळे मी त्याच्याबद्दल मी तुमची क्षमा मागतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही गुरुजनवरती जो विश्वास ठेवत आहात, आणि अनेक वेळा काय होतं विद्यार्थी मला फोन करतात. आता मी सुद्धा कॉलेजवर आहे, त्यामुळे मी कॉलेजच्या वेळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवत असताना किंवा शाळेचं काम करत असताना जर मी फोन घेत बसलो तर ते योग्य नाही, कारण की मी सुद्धा माझ्या कामाला न्याय दिला पाहिजे. म्हणून विद्यार्थी मित्रांना विनंती करेल की जर समजा मी तुमचा फोन उचलू शकलो नाही, तुम्हाला त्या ठिकाणी मेसेज करा. मेसेज केल्याच्या नंतर मी तुम्हाला रिप्लाय हमखास देईल. आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की सर तुम्ही पाहिल्याबरोबर मेसेज पाहिल्याबरोबर तुम्ही काय करा, रिप्लाय करा. आता अनेक वेळा असं होतं की मी कामामध्ये असतो, मग तुमचा मेसेज पाहिल्याच्या नंतर काय होते, मी ते मेसेज तर पाहतो, पण आता ह्यालाच मला ते तात तात्काळ उत्तर सुद्धा लिहायला वेळ असला पाहिजे की नाही, किंवा मी एखाद्या कामात असलो तर मी तुमचा प्रश्न लक्षात असल्याच्या नंतर त्याला कसं उत्तर द्यायचं समर्पकपणे, मग मी थोड्या वेळानं, तर विद्यार्थ्यांना असं वाटतं की बस सरांनी आपला मेसेज पाहिला आपण रिप्लाय नाही दिला. तर विद्यार्थी मित्रांनो, कृपया असा गैरसमज करून घेऊ नका. आणि ज्याप्रमाणे त्या विद्यार्थ्याचं अतिशय चांगलं कल्याण झालेलं मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, त्याची शिफारस झाली म्हणजे त्याला शंभर टक्के जॉब मिळण्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करणार म्हणजे करणार, आणि त्याचं काम होणार म्हणजे होणारच. आणि अतिशय चांगली बाब आहे, अतिशय आनंदाची बातमी आहे. अशाच पद्धतीचं पत्र बाबांनो तुम्ही काय करा की तुमच्या आस्थापनेकडनं लिहून घ्या. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी म्हटलं होतं की एक लाख दहा हजार विद्यार्थ्यापैकी एकाला जरी नोकरी लागली किंवा माझ्यामुळे रोजगार प्राप्त झाला तर ते माझ्यासाठी निश्चित आनंदाची बाब असेल. मला माहिती नाही की त्याच्या कार्यामध्ये, त्याच्या ह्या रोजगार निर्मितीमध्ये किंवा त्याला ते शिफारस पत्र भेटलं, आस्थापनेनं स्वतः लिहून दिलं आणि एवढी हिंमतसुद्धा त्या अधिकाऱ्यांनी केली, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो की एका गोरगरिबाच्या मुलांमुळे मुलाला त्यांनी त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, खरं सांगतो, माझ्या आनंदाला आज पारावार नाही. म्हणजे आपण जे सहा महिने झाले, दोन तीन महिने झाले कष्ट घेत आहोत, तुम्ही सहा महिने झाले कष्ट घेत आहात, तर त्या कष्टाचं फळ होणंच तर आवश्यक आवश्यक आहे की नाही. त्या मुलाने फोन केला, तो एवढा आनंद होता, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आनंद मी शब्दांमध्ये समजू सांग सांगू शकत नाही. म्हणजे त्या दिवशी आझाद मैदानावरती सुद्धा मी बोलताना म्हटलं होतं की साहेब जोपर्यंत जी आर निघत नाही तोपर्यंत मला काही स्वस्त पडत नाही, पण कारण की आस्थापना लिहून द्यायला तयार नव्हत्या, पण आता आस्थापनेनं लिहून दिलं की नाही, तुम्हाला सांगतो मी कायद्याचा म्हणजे जी आरचा मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच काय म्हणते की जर समजा आस्थापनेनं लिहून दिलं तर शंभर टक्के तशी शिफारस त्या आस्थापनेला म्हणजे संबंधित विभागाला काय करावं लागते, मान्य करावीच लागते. तर ते शंभर टक्के त्याचं काम होणार आहे. त्याच्यामुळं हा अतिशय आनंदाची बातमी आहे. अशाच प्रकारचं पत्र तुम्ही सर्वांनी लिहून घ्या आणि हे काम तुम्ही यशस्वी करा ही तुम्हा सर्वांना विनंती करतो. तुम्ही आमच्यावरती जो विश्वास दाखवत आहे तर त्या विश्वासाचं नक्की मी माझ्या परीनं पूर्ण त्या ठिकाणी सार्थक करण्याचा प्रयत्न करत आहे. जर काही चूक झाली किंवा होत असेल किंवा आपला फोन उचलला जात नसेल किंवा मी मॅसेजला रिप्लाय देऊ शकत नसेल तर त्याबद्दल मी आपली खरंच मनापासून त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, आपली क्षमा मागतो आणि थांबतो. सर्वांना सप्रेम जय हिंद.